चला सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी Atul Gaikwad. मित्रांनो, आता एक काम करायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ असा आहे ना, व्हिडिओ एकदम टॉप लेवलचा आहे मित्रांनो, पण एक ह्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. तुम्ही म्हणसाल आता अतुलचा चेहरा असा का झाला आहे बाबा? अहो, अतुलचा चेहरा असा झाला नाही, आखी मुंबई फिरून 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 शेवटला इथं आलोय. कुठं तर म्युझियम बघायला. छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम मुंबई एकदम जवळच आहे बघा. कुठं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम इतकं मोठं म्युझियम आहे मित्रांनो. एकतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला उतरलात, व्ही टी स्टेशनला उतरलात, अवघ्या पाच मिनिटात फक्त चालत जायचे. आणि पाच मिनिटात जेव्हा तुम्ही चालत जाल ना, तिथं मित्रांनो गेलं की तुम्हाला म्युझियम दिसते. इतकं मोठं म्युझियम आहे. आणि त्या म्युझियममध्ये काय मित्रांनो, एक सगळे शिवकालीन तुम्हाला सगळ्या तलवारी बघायला मिळतील, सगळी त्या काळातल्या चिलखतं बघायला मिळतील, त्या काळातली सुवर्ण ह्यांनी कोरलेली सगळी भांडी बघायला मिळतील. आणि एकंदर आरती आणि आम्ही दोघंजण गेलो मित्रांनो. आणि इतकं सुंदर असं म्युझियम आहे, इतकं मोठं म्युझियम आहे मित्रांनो. तिकीट मला वाटतं दीडशे रुपये का काहीतरी तिकीट होतं एक प्रत्येकाला. आणि एकंदरीत आम्ही तिकीट काढलं आणि आतमध्ये गेलो. आणि जेव्हा आम्ही आतमध्ये फिरत होतो ना मित्रांनो, तेव्हा आतमध्ये फिरत असताना इतकं मोठं म्युझियम आहे, त्याला तीन मजले होते मोठमोठे. आणि आतमध्ये फिरत असताना आम्ही बघितलं तर अरे बापरे, इतका सुंदर पद्धतीची भांडी, कोरीव भांडी, पितळी भांडी, ज्या काळात शिवकालामध्ये परत जे जुने काळ होते ना, जुने काळ, त्या काळातली सगळी चांदीची भांडी ही दिसतात तुम्हाला. ही सगळी चांदीची भांडी आहेत, हां, सिल्वरमधली भांडी आहेत सगळी. आणि हे बघा, ही चांदीची भांडी, पण ह्याच्यावरच्या डिझाईन बघा. आणि ही तुम्हाला जेवढी भांडी दिसतात ना, ही सगळी चांदीची, सोन्याची अशा प्रकारची सगळी भांडी आहेत, पॅकिंगमध्ये आहेत आतमध्ये. आता हे बघा, इतक्या सुंदर पद्धतीचे हे कोरीव भांडे आहेत. आणि हे भांडे बघितल्यानंतर तुम्ही म्हणता हे काय दाखवते मित्रांनो, हीच तिथली खासियत आहे, म्युझियमची खासियत सगळ्यात महत्त्वाची ती आहे. आणि म्युझियमची खासियत तुम्हाला सांगतो इतकी जबरदस्त आहे ना त्या, की बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आता ही खंजर दाखवलं आहे, खंजर खंजर म्हणजे लक्षात असेल एक प्रकारचा छोटा सुरा असतो आणि तो खाली खंजर होता. आता ही भांडी आपण वर खंजर दाखवलं आहे. म्हणजे या पहिले राजे होते ना, राजे मोठमोठे राजे रजवाडे असायचे, त्या काळामध्ये असली भांडी होती. आणि ह्या भांड्यामध्येच राजे लोक आहेत ना चहा प्यायचे, कुठं जेवण करायचे. आता ह्या भांड्याचं काय नाव आहे? आता ही बघा, ही सुद्धा सगळी जी भांडी आहेत ना, ही सगळी चांदीची भांडी आहेत. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धातली, सर रतन टाटा व पूर्वार्ध टाटा बघा, म्हणजे विसावं शतक, विसावं शतक होतं कधी, हां. आता त्या विसाव्या शतकातल्या काळातली ही सगळी भांडी आहेत. आणि ह्या भांड्यांचा सगळा संग्रह, तलवारी ज्या ज्या छत्रपतींच्या काळामध्ये जिथं जिथं युद्ध झाली त्या त्या काळातल्या सगळी चिलखतं, तिथली सगळी कायची भांडी, तिथलं तलवारी, बिचावे, ढाली, ति त्यांचे शूज, सगळे त्यांची चिलखतं, सगळी चिलखतं असतील, त्यांच्या तलवारी असतील, सगळं या म्युझियममध्ये आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. पण एक करायला पाहिजे, जेव्हा ह्यातनं आपल्याला वेळ काढायला पाहिजे, जेव्हा आपण यातून वेळ काढू तेव्हाच आपल्याला या ठिकाणी हे बघायला मिळते. आणि इतकं मोठं आहे ना मित्रांनो म्युझियम की बघितल्यावर तुम्ही म्हणसाल खरंच आपण एकदा अवश्य एकदा असं भेट द्यायला यायला पाहिजे. आणि परिस्थिती कशी का असेना मित्रांनो माणसाची, पण असं कुठंतरी आपण एक थोडासा वेळ दिला पाहिजे आपल्यासाठी, स्वतःसाठी, आणि हे बघून घेतलं पाहिजे. त्या काळामध्ये महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलं, छत्रपतींनी आपल्यासाठी काय काय केलं, काय काय नाही केलं, ते कसे लढत होते, काय करत होते. आणि ज्यांनी चिलखती वगैरे बघितलं नसतील ना मित्रांनो, अंगामध्ये घालायचं चिलखत जे असतं ते चिलखत, सुरावा, सुरी, बिचावा, तलवारी, ढाली, अंगामध्ये जे युद्धाच्या वेळी घालायचं जे सामान होतं ना सगळं, ते सामान या ठिकाणी सगळं ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवत चालू आहे हळूहळू हळू. या ज्या आतमध्ये आपल्याला तिकडे जायचं आहे, पण ह्या जाताना ज्या मूर्ती आहेत आणि राजांच्या काळामध्ये पहिल्या जे मोठे मोठे राजे होते, तर राजांच्या काळामध्ये जी ही काही भांडी होती, ही चांदीची भांडी असतील, पितळाची भांडी असतील, तांब्याची भांडी असतील, पंचधातूंची भांडी असतील, ही सगळ्या भांड्यांचं संगोपन, सगळ्या भांड्यांचा या ठिकाणी संग्रह केलेला आहे आणि म्हणून ह्याला मोठं नाव दिलेलं आहे संग्रहालय. आता या ठिकाणी आपल्याला गाईड कुणी नाही, फक्त प्रत्येक ठिकाणी त्या मूर्तीच्या खाली वेगळे वेगळे इंस्ट्रक्शन दिलेले आहेत. ही मूर्ती कशाची आहे, कुठल्या धातूची आहे, मित्रांनो काय खासियत असेल या मूर्तीच्या मागं, मूर्ती कशासाठी बनवले गेले असतील. बघा, प्रत्येक मूर्तीच्या खाली त्याचे वैशिष्ट्य दिले आहेत. पण या प्रत्येक ठिकाणी रतन टाटा सर, रतन टाटांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. प्रत्येक ह्याला रतन टाटांचं योगदान या ठिकाणी आहे, त्याच्यामुळं रतन टाटा सरांचं नाव या ठिकाणी आहे. प्रसिद्ध उद्योगपती आहेत रतन टाटा सर आणि त्यामुळं त्यांचं नाव दिलेलं आहे आणि त्यांनी या म्युझियमसाठी मोठं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सरांचं नाव ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक फोटोच्या ठिकाणी जवळजवळ रतन टाटा सरांचं नाव आहे. तर या मूर्ती बघा मित्रांनो, चांदीच्या मूर्ती असतील, सोनेरी कलरच्या सिल्वर कलर दिलेल्या मूर्ती असतील, सिल्वरच्या पॉलिश आहेत मूर्त्यांना दिलेली, पॅकिंगमध्ये मूर्ती आहेत मित्रांनो. इथून कुठलीही चोरी होऊ शकत नाही, कुठलं काही होऊ शकत नाही. आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवू शकतो, फोटो काढू शकतो. खूप सुंदर पद्धतीचं हे असलेलं म्युझियम, चिंतामणी लोके लोकेश्वर. आता हे आपल्याला सगळं वाचता येणार नाही काय ते, पण ही जी तुम्हाला समोर दिसते, प्रत्येक जे शिवचरित्राचा अभ्यास करतात, जे इतिहासाचा अभ्यास करतात, त्यांच्या हे लवकर लक्षात बसत असेल की हे नेमकं आहे काय. आणि आपण आता हळूहळू हळूहळू पुढे सरकतोय मित्रांनो. खूप मोठं म्युझियम आहे, व्हिडिओ थोडा मोठा आहे कारण की मी एकदाच व्हिडिओ सगळा अपलोड करतोय, कारण की मोठा व्हिडिओ आहे आणि वारंवार म्हणजे यातलं शिल्लक काय राहू नये म्हणून मी सगळ्यांना, जर कोणाला नाहीच जाता आलं तर हे सगळ्यांना कमीत कमी बघता तरी यावं म्हणून हा मित्रांनो व्हिडिओ मी हा सगळा अपलोड करतोय. मोठा व्हिडिओ आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्ही नाही गेला तिथे तर कमीत कमी हे व्हिडिओच्या माध्यमातून हे तर तुम्ही बघू शकताय.
आणि ही मूर्तीची कलाकारी बघा, म्हणजे कधीच्या प्राचीन काळातल्या मूर्ती आहेत, खूप जुन्या मूर्ती आहेत, इसवी सन काळातल्या मूर्ती आहेत जवळजवळ असं दाखवलं. मग असे बघितलं होतं आपण, बघितलंय खूप जुन्या जुन्या अशा मूर्ती आहेत. आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या काय उद्देश असेल यांचा ह्या मूर्त्या बनवण्याचा मागचा, त्या काळातली जी ही कला होती, त्या काळातले हे दागिने आहेत, त्याच काळातल्या ह्या मूर्त्या आहेत. आणि ह्या मूर्त्या बघितल्यानंतर आणि त्याचा संग्रह जोपासल्यानंतर मित्रांनो आपल्याला दीडशे रुपये तिकीट, दोनशे रुपये द्यायला काय हरकत आहे. कांस्य, कांस्य का मोला बघा, कांस्य पर सोने का मोलामा, म्हणजे सोन्याचा कांस्याची मूर्ती आणि त्याला सोन्याचा मोलामा केलेल्या मूर्ती आहे. म्हणजे जवळजवळ इथं असणाऱ्या ज्या मूर्ती आहेत ना, तुम्हाला पिवळ्या रंगाच्या दिसतात, त्या जवळजवळ कांस्य धातू आपण जे गोल्ड मेडल मिळतं ते जवळजवळ कांस्य धातूचं असतं. जे ऑलिम्पिकमध्ये असतील, मोठमोठे जे पदक विजेते असतील त्यांना जवळजवळ असं हेच कांस्य पदकाचे मेडल दिलेले असतात आणि त्यांना सोनेरी पॉलिश केलेली असते. तर ह्या ज्या मूर्त्या आहेत सगळ्या मित्रांनो त्याला सोन्याची पॉलिश केलेली आहे. सगळ्या मूर्त्या जवळजवळ दिसतात ना, त्यांना जवळजवळ सोन्याच्याच पॉलिश केलेल्या आहेत मित्रांनो. आणि इतकं छान मूर्त्या आहेत आणि ह्या मूर्त्या बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की खरंच ही बनवताना त्यांची जी पहिल्या काळातली जी कलाकृती होती त्या कलाकृतीला आपण दाद दिला पाहिजे. पण इतक्या मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि त्या मूर्त्यांचा संग्रह या ठिकाणी केलेला आहे. का केला असेल नेमकं, कशासाठी केला असेल इतक्या मूर्त्यांचा संग्रह, हे कधीतरी आपल्या मनामध्ये येत असेल. तर मित्रांनो, ज्या काळा पहिल्या काळामध्ये जे कलाकार होते ते कलाकार आपापली कला सादर करण्यासाठी राजांच्या या दरबारामध्ये त्याचं संगोपन कलेंचं करत होते. आणि ते आता जमणं शक्य नाही, आता आहेत कलाकार, पण त्या काळात जे कलाकार होते, आता हे समोरचं दिसतंय का बघा, हे काय आहेत, हे वादनाचे काहीतरी प्रकार दिसतात, सनई वगैरे दिसते. त्या राजांच्या काळामधल्या ह्या किटल्या बघा, चहाच्या किटल्या छत्रपतीच्या काळामध्ये असेल किंवा खूप इसवी सन पूर्व काळातलं जे दा दाखवले ह्यांनी, हे संग्रह जे केलेलं आहे इथं खूप त्या काळातला हा संग्रह आहे. आणि आपण आता काय करूया, मला वाटतं आपण आता जवळजवळ ज्या ठिकाणी चिलखत तलवारी वगैरे ठेवलेले आहेत त्या एरियाच्या जवळ आलो आहे. आणि आरती पण फिरते मधून मधून, आरतीला पण बघायची जास्त आवड आहे. आणि आपण आता एक काही फॉरेनर लोकंसुद्धा येत आहेत मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे फॉरेनर लोकंसुद्धा या ठिकाणी येत आहेत. फॉरेनर लोकं काय आपल्यासारखं पळत बघत नाही, ते प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करतात की ही गोष्ट कशासाठी असेल, ही गोष्ट का ठेवली असेल. आणि मित्रांनो आता तुम्ही ज्याची आतुरतेनं वाट बघत होता तेच बघा, हे हातातलं चिलखत आहे, म्हणजे तलवार हातामध्ये घालायचं आहे, जरी तलवार त्याच्यावरती पडली तरी तलवार आपल्याला धोका कुठला बी नाही. हे समोरचं दिसतंय ते चिलखत बघा, अंगामध्ये छातीच्या बरगड्यामध्ये ह्या तलवारी बघा, आणि हे खालचं बघा म्हणजे, आणि हे पण बघा चिलखत. हे बघितल्यानंतर मित्रांनो हे शिवकालीन सगळं आहे. शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या युद्धामध्ये तलवारी वापरल्या होत्या, जे बिचावे वापरले होते, ज्या तलवारी होत्या, जे सुरे होते, वाघनखे होत्या, हे सगळ्यांचं संग्रह या ठिकाणी केलेलं आहे. आणि इतक्या जुन्या तलवारी आहेत या मित्रांनो, बघितल्यानंतर आपल्या अंगावर थरकाप उडत असेल की इतक्या वजनदार असणाऱ्या या तलवारी महाराजांच्या काळातील मावळे जे होते ते कसे उचलत असेल. हे सुरे आहेत, छोटे छोटे सुरे, छोटे छोटे हे जवळ ठेवायचे, जसे वाघनखे वगैरे आपल्या हातात असायच्या तसं हे सुरे आपल्या ते कमरेला गुडघ्यामध्ये जवळपास ठेवत होते ते. आणि जास्त करून तर कमरेलाच असायचे. खंजीर या शस्त्राचा वापर जवळून हल्ला करण्यासाठी केला जायचा. म्हणजे त्यांनी उल्लेख दिला तिथे हे सगळे खंजीर आहेत, छोटे छोटे सुरा, आपण साध्या भाषेत सुरा म्हणतो पण त्याचं शास्त्रीय इतिहासकालीन नाव खंजीर आहे. या ढाली आहेत मित्रांनो, ढाली वेगवेगळ्या प्रकारच्या ढाली आहेत. म्हणजे याचा संग्रह कशासाठी केला जातो की आताची जी नवीन पिढी आहे या नवीन पिढीला सगळं पाठीमागचं माहीत व्हावं, शिवकालीन काळामध्ये काय काय होतं काय काय नाही ते सगळ्या गोष्टी माहीत व्हाव्या. आता ह्या कट्यारी बघा, कट्यारीचे प्रकार तुम्हाला दाखवतोय. आणि ही छोटी मुलगीसुद्धा बघायला आली. हे कट्यारी बघा कसे आहेत आणि ह्या कट्यारीचे प्रकार आहेत, त्यांनी सगळ्या कटारी लावलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या कटारी आहेत मित्रांनो, धारदार शस्त्र आहेत. बघितल्यानंतर अंगावर अक्षरशः काटा फुटत असेल की त्या काळामध्ये जे वार होत होते तलवारीने सपासप, आपल्याला सहजासहजी तलवारी ते उचलणं सुद्धा अवघड आहे. इतक्या जाड जाड तलवारी या ठिकाणी, अशाच तलवारी मित्रांनो या ठिकाणी लावलेल्या आहेत आणि खूप सुंदर आहे बघितल्यानंतर. आता ही समोरचे बघा कसले हत्यार आहेत, हे बघितल्यानंतर चित्र विचित्र आकाराची हत्यार आहेत सगळी. या खंजीर आहेत, तलवारी आहेत, कट्यारे आहेत, बिचावे आहेत, ढाली आहेत. ही मोठी तलवार बघा, तिचं वजन जर बघितलं तर मित्रांनो किती वजन असेल मोठं आणि हे कसे चालवत असेल विचार करा. म्हणजे ते तलवारी किती फिरवत असेल जोरामध्ये, शत्रूवर जेव्हा ते आघात करतात तेव्हा ते आघात करताना किती जोरात जोरात तलवारी फिरवत असतील मित्रांनो. आपण ह्याची ही मराठ्यांची सगळी शस्त्र आहेत या ठिकाणी, तुम्ही स्टॉप करून ते वाचू शकताय. मी त्यासाठी व्हिडिओ स्लो घेतलाय. आणि हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की बाबा हे या ज्या सगळ्या समोरच्या मूर्त्या आहेत आणि या मूर्त्याला सगळं त्यांनी सगळं शिवकालीन आहे. आणि ह्या जहाजा असतील, बाकी सगळं असेल, काय असेल, हे चिलखत कसं अंगामध्ये घातले हे सुद्धा त्यांनी दाखवले गेले. हे सुद्धा सगळं एक प्रॅक्टिकली दाखवले त्यांनी, एक माणूस बनवला गेला आहे आणि तिथं त्यांनी त्या त्या पुतळ्याला त्यांनी ते पूर्णपणे चिलखत अंगात घातलेलं दाखवले. बघा मित्रांनो, हे आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या पाहायला मिळतात. तपकिरीच्या बाटल्या, आता इतक्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा तपकिरीच्या बॉटल आहेत आणि त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहेत. या सगळ्या तपकिरीच्या बॉटल ह्या त्याच काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये असेल, शिवकालीन छत्रपतींच्या काळामध्ये असेल, या सगळ्या तपकिरीच्या बॉटल आहेत आणि या फक्त राजे रजवाड्यांच्या काळामध्येच याच वापरल्या जात होत्या आणि त्याच <clears throat> तुम्हाला मी दाखवतोय आता. तर या तपकीरच्या बॉटल आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की इतकं यांनी या तपकीरच्या बॉटल असेल आणि वेगवेगळे जे साहित्य आहे त्या साहित्याला त्यांनी पूर्णपणे सजावट करून ठेवलेली आहे मित्रांनो. इतकं सुंदर पद्धतीचं ह्या कलाकृती आहेत आणि या कलाकृती खूप जुन्या आहेत आणि या जुन्या असलेल्या कलाकृतींचा एक शिवकालीन ठेवा त्यांनी या ठिकाणी या जतन करून ठेवलेलं आहे, हे मी सांगायला विसरणार नाही. तुम्ही आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे खरंच काय आहे. आणि हे बघितल्यानंतर जसं जसं आम्ही पुढे पुढे जात होत होतो तसं तसं आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची सगळी भांडी, ही चिनी मातीची भांडी असतील, तलवारी असतील, आणि हे बघितल्यानंतर तर बघा हे इतकं भयानक असं पद्धतीचं आहे सगळं, हे गच्च भरलं आहे सगळं. आणि एकंदरीत मी सेल्फीमध्ये हा मला पण शूट थोडा प्रयत्न केला सेल्फीचा. आता हे तुम्हाला दिसत असेल, एक आपण जसं आत्ताच्या पद्धतीमध्ये आपण त्याला बेड म्हणतो तसं हा एक प्रकारचा राजांच्या काळामधला हा एक एक बेड आहे, सोफा आहे, आपण त्याला सोफा म्हणूया. त्या काळामध्ये त्याला वेगळाच एक शब्द होता आणि हा असलेला हा शब्द आणि खूप सुंदर पद्धतीचं वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि आपण हळूहळू पुढे जाऊया. खरंच मित्रांनो, जेव्हा आपण अशा ठिकाणी येतो तेव्हा आपण आल्यानंतर आपल्याला समजतं की खरंच कलाकृती म्हणजे काय असते. आता आपण आलेलो आहोत पक्षी विभाग. पक्षी, प्राणी, पशु या सगळ्यांचा या ठिकाणी विभाग आहे. आपण मित्रांनो कधीही विचार करत नसाल की एवढी एक कलाकृती या ठिकाणी जिवंत पक्षी जसा असावा तशा तशा प्रकारच्या सगळी हे पक्षी या ठिकाणी खोप्यामध्ये असतील, झाडाला लटकलेले दिसतील, एक जिवंत पक्षासारखे सेम, काहीही बदल नाही. इतके सुंदर पद्धतीचं या ठिकाणी हे घरटं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये अंडं, जसं पक्षी अंड्याकडे आपल्या घरट्याकडे बघतो आणि घरट्याकडे बघत असताना जशी त्याची प्रतिकृती असते तसंच या ठिकाणी दाखवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे असणारे सगळे काही पक्षी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि सगळ्यात मित्रांनो महत्त्वाचं आहे, आता हे काय दाखवले बघा, गरुड दाखवलं आहे. गरुड आहे की घार आहे, कदाचित गरुड असेल मोठा. तर मित्रांनो एक पिल्लू खाली छोटं दाखवलं आहे, वर घार दाखवले, त्याचा खोपा दाखवला आहे, पुढे हे असणारे पक्षी दाखवलेत. काय मित्रांनो जादू असेल बघा, तुम्ही विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही घार जे दा गरुड जो दाखवला आहे तो गरुड इतका सुंदर पद्धतीचा गरुड बनवलेला आहे आणि त्याच्याकडे बघून कोणी म्हणू शकणार नाही की हे डुप्लिकेट असेल, हे सगळं ओरिजिनल आहे असं दिसतंय. आणि मित्रांनो हे पक्षी बघा, कावळे बघा, कावळे तर असे दिसतात ना की जणू का जिवंत कावळेच आता आपल्यासमोर प्रत्यक्षात उभा आहेत. इतकं सुंदर पद्धतीचं हे असणारं हे संग्रहालय बघण्यासाठी मित्रांनो खरंच एकदा अवश्य भेट द्या. जवळच आहे. आपण जेव्हा मुंबईला जातो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई या ठिकाणी आपण उतरतोय आणि जेव्हा आपण या ठिकाणी मुंबईमध्ये उतरू तेव्हा मुंबईमधून फक्त काही पाच मिनिटाच्या अंतरावरतीच हे छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम बघण्यासाठी की आपल्याला एकदम खूपच जवळ आहे. फक्त माणसाला आवड असली की आपल्याला त्यातून वेळ काढायची मुभा मिळते आणि आपण ते बघण्यासाठी असे ज्या ठिकाणी आपल्याला जिथे जिथे आपल्याला बघायला असेल त्या ठिकाणी आपण जातो. पण जेव्हा आपल्याला वेळ असेल तरच आपण या ठिकाणी बघण्यासाठी जातो आहे. आता हे पक्षी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतच असेल किती सुंदर पद्धतीचे लक्ष पक्षी आहेत आणि कोणाच्या मनात येत नसेल, फक्त याला काचाचे आवरण घातल्यामुळं आपल्याला वाटतं की हे बंदिस्त आहेत. पण जर हे पक्षी झाडावरती कुठं असे बनवून ठेवले तर कोणालाही समजणार नाही की हे ओरिजिनल आहेत की डुप्लिकेट आहेत. मित्रांनो, इतके छान पद्धतीचे मोर आहेत. आत्ताच तुम्हाला गेंडा पण बघितला असेल. हा समोरचा गेंडा बघा, गेंडा इतका जबरदस्त आहे. त्याचे असणारे भरदार शिंग, त्याच्या अंगावरचं पिळदार त्याचं शरीर, हे पूर्ण बाजूने मी तुम्हाला दाखवते सगळे. इतकं छान पद्धतीचा गेंडा आहे. आणि परत हे पक्षी एकदा दाखवतोय तुम्हाला. हा गेंडा एकदा बघा परत तुम्ही. आणि या ठिकाणी बघण्यासाठी फॉरेनर लोकंसुद्धा खूप येत आहेत. पण आपण थोडंसं गडबडीत बघतो, पण फॉरेनर लोकं गडबडीत बघत नाही. फॉरेनर लोकं खूप मोठा अभ्यास करतात त्याचा आणि अभ्यास करूनच ते नोट करून ठेवतात की नक्कीच हे काय आहे. आणि हे फ्लॅमिंगो पक्षी आहेत, फ्लॅमिंगो. तर असे असणारे हे पक्षी मित्रांनो खूप मोठे मोठे पक्षी आहेत. आता हा हे गिधाड असेल कदाचित किंवा घार आहे मोठी. तर असे असणारी ही घार, जटायू पक्षी, सॉरी जटायू पक्षी आहे जो ह्याच्यामध्ये रामायणामध्ये होता. प्रभू रामचंद्राला ज्या पक्षानं मदत केली होती तो हा जटायू पक्षी आहे. आणि त्या जटायू पक्षीचं एक प्रतिकृती या प्रतिकृती या ठिकाणी त्यांनी जोपासले. त्याचं पिल्लू, त्याची मादी, तो त्याला अन्न घेऊन येतोय. हे इतकं छान वाटतं बघायला. रिअल परिस्थितीमध्ये इतकं छान वाटतं मित्रांनो की आपण जर ते बघितलं तर आपलं मन मोहून जातं आणि एकदा आपल्याला ते यावंसं वाटतं. पण आपल्याला त्यातून वेळ काढायला पाहिजे आणि आपण अशी बघायला जायला पाहिजे. आता हे माकड तुम्हाला समोर दाखवते. माकड तर मित्रांनो इतके गमतीचे दाखवलेत ना, याला कोणी म्हणू शकतच नाही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक नाही. ज्याने बनवलेत ना त्यांनी इतक्या सुसज्ज पद्धतीने आणि इतके काटेकोरपणे त्यांनी नियमाचं पालन करून बनवलेत की ते कोणी म्हणू शकणार नाही डुप्लिकेट आहेत. मित्रांनो, एक म्हैस बघा, खाली बसलेली म्हैस आहे, अंगावर पीठ म्हणजे जसं जमिनीवर लोळल्यानंतर ओरखडं पडतात ते गवतसुद्धा खालचं बघा त्याचं कसं आहे, गवतसुद्धा सगळं सगळं कृत्रिमरित्या बनवलेलं गवत आहे. जणू तिच्या पायाखालची तुडून तुडून गवत जसं आपल्या खरं रिअल परिस्थितीमध्ये होतं म्हशीचं तसं गवत झालेलं आहे. ही माकडं बघा, जशी मा जागा झाडावरती चढताना माकडांची परिस्थिती होते तशीच या ठिकाणी सुद्धा झालेली दाखवलेली आहे. त्याच्यानंतर वेगळे वेगळे हत्ती असतील, चिमण्या असतील, गेंडे असतील, शेळ्या असतील, बकऱ्या असतील, आता ह्या पक्षाला काय म्हणतात, बहुतेक रेनडियर आहे, रेनडियर मोठ्या शिंगाचा तो टकरीसाठी प्रसिद्ध आहे. वाघ असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी सगळं बनवलेलं आहे. आणि ते बनवलं असतानाच मित्रांनो खरंच सांगायला अभिमान वाटतो की या ठिकाणी एकदा खरंच एकदा अवश्य एकदा यावं. परत मी तुम्हाला ॲड्रेस सांगतोय, जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी आपण पोहोचू तेव्हा पोचल्यानंतर अवघ्या पाच रुपयाच्या तिकिटामध्ये किंवा चालत जरी गेलात तुम्ही तरी चालत तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनटं लागणार आहेत. तेवढ्याच अंतरावरती छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम आहे आणि आपण म्युझियमचा तिकीट काढून आतमध्ये जाऊन त्याचा आनंद लुटावा. चांगल्या पद्धतीचं म्युझियम आहे. नीलगाय बघा कशी दाखवली. हे सगळे जे आहे ना हे मित्रांनो डुप्लिकेट आहे, पण तुम्हाला आतमध्ये डुप्लिकेट वाटणार नाही. सगळं काचेच्या आतमध्ये आहेत, पण प्राणी असे बनवलेत, त्या जे बनवणारे कलाकार आहेत त्या कलाकारांना खरंच सलामी दिली पाहिजे, सॅल्यूट केला पाहिजे, कारण इतकी जबरदस्त त्यांनी बनवलेले हे जे आपल्या डोळ्यासमोरचं जे चित्र आहे ते चित्र आपल्याला चित्र नसून ते डायरेक्टली ओरिजिनल आपल्या समोरच उभे आहेत की काय असं वाटते. म्हणजे इतकी कला अंगात त्यांच्या त्यांनी जोपासलेली आहे आणि ती कला आपण आपण बघितली पाहिजे. मित्रांनो हा कुत्रा बघा, जे आपण जंगली कुत्रं म्हणतो ते जंगली कुत्रं पुढचं ते गवत कसं दाखवलं आहे बघा. गवतातून एक दुसरा लकडबग्गा म्हणतो याला आपण, हा लकडबग्गा आला आहे. आणि म्हणजे असं वि इतकं सुंदर पद्धतीचं बनवलेलं आहे, त्यांची अशी चूक आपल्याला कुठं दाखवता येत नाहीत. इतकी सुंदर पद्धतीची रचना त्यांनी या त्यांच्या कलेमधून त्यांनी या ठिकाणी साकारलेली आहे. आत्ता हे सगळे प्राणी दाखवतोय मी तुम्हाला, एकसुद्धा प्राणी सोडलेला नाही मी, सगळे शूटिंग घेतलेले आहे जवळजवळ. अस्वल आहे ते या ठिकाणी, जसे अस्वल विश्रांती करताना आपल्याला जसे रिअलमध्ये जंगलामध्ये दिसत आहेत तसेच या ठिकाणी सुद्धा अस्वल आपल्याला असेच दिसत आहेत. आणि मित्रांनो खरंच हा असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते, त्याला फिरावं लागतं. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला खरंच आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण व्हिडिओ पाहतोय फक्त पण सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळं सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता हा वाघ जर बघितला तर कोणीच म्हणणार नाही की डुप्लिकेट वाघ आहे, हा ओरिजिनल वाघ आहे असं दिसेल. फक्त काच आडवे आहेत त्याच्यामुळं आपल्याला ते डुप्लिकेट वाटतंय. आणि त्याच्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणखीन. तर आता या ठिकाणी बघा मगरी आहेत, सुसरी आहेत. जी सुसर असते पाण्यामधली, त्या सुसरीचं हे तिचं जे हाडाचं आवरण आहे पूर्ण, वर पण बकऱ्यांचे, प्राण्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे जे हाडं आहेत ते हाडाचा त्यांनी सापळा जो आहे तो सापळा या ठिकाणी एक संग्रहालयामध्ये ठेवलेला असेल. का ठेवलेला असेल तो विचार करा. सगळ्या प्राण्यांचे म जवळजवळ कवट्या जे आहेत त्या कवट्या या ठिकाणी प्रदर्शनामध्ये त्यांनी म्युझियममध्ये सगळ्यांना माहीत असाव्या म्हणून त्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता हे वरचे सुद्धा बघा दात, इतके भयानक पद्धतीचे दात आहेत, सुळे दात आहेत. परत आताचा तुम्हाला दाखवलेला तो रेनडियर जो होता टकरीसाठी प्रसिद्ध, हे बकऱ्या यांची सगळ्यांची मृत्यूनंतरची परिस्थिती काय होती, सापळे कसे असतात मृत्यूनंतरचे, हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता हा समोरचं बघा हे काय असेल हे आपल्याला समजत नाही आहे काय आहे ते, पण कुठल्या तरी प्राण्याचं हे जे अवशेष आहेत, हे अवशेष गेंड्याचे अवशेष आहेत बघा, गेंड्याची मुंडकी, म्हणजे हे सगळे जे प्राणी होते मगाशी दाखवलेले <clears throat> त्या प्राण्याचं हे सगळं हाडं त्यांचा मृत्यूनंतर काय परिस्थिती होते ते त्यांनी दाखवलेले आहेत. आता इथं ससा बघा किती सुंदर पद्धतीचे ससा त्यांनी दाखवलेला आहे. आणि मित्रांनो हे कुणी म्हणू शकत नाहीच ओरिजिनल, त्याचा कलर तसा सेम, कलर सगळं सेम आहे, सगळं सगळं सेम आहे, याच्यामध्ये काहीही बदल नाही. जसा भित्रा ससा दबून बसतो तसा भित्रा ससा दबून या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. आणि आता ही गाय नाही, गाय नाही, ही हरिण जो असतं तो मोठं हरिण आहे, चिंकारा जातीचं हरिण असेल कदाचित, आणि खूप मोठं आहे, ताकदीचं आहे. जवळजवळ त्याचं वजन नाही नाही म्हटलं तरी हे दोनशे तीनशे किलोच्या पुढं सहज असू शकणार आहे वजन, खूप मोठं आहे ते वजनानं. तर मित्रांनो हाच व्हिडिओ मी आज शेअर करतोय. परत एकदा ॲड्रेस सांगतो तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी उतरल्यानंतर अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावरती छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम आहे आणि त्या ठिकाणी एकदा आपण अवश्य एकदा भेट द्या. आणि हे जे प्राणी संग्रहालय एक प्रकारचं प्राणी संग्रहालयच आहे, परंतु मूर्त्या बनवलेल्या आहेत, पुतळे बनवलेले आहेत. हे सुंदर पद्धतीचं प्राणी संग्रहालय बघायला एकदा तुम्ही अवश्य एकदा या. आणि जर आपण माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा मला सपोर्ट करा या चॅनलला, व्हिडिओला माझ्या या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला धन्यवाद.